मी अंगणवाडी सेविका स्मिता सुनील मालुसरे, अंगणवाडी क्रमांक एकाहत्तर, सुभाषनगर येरवडा येथे कार्यरत आहे आणि ही माझी मदतनीस आहे.
मनीषा भिवाजी ताकपिरे आहे मी. मी हेल्पर आहे यांची.
गेली तेवीस वर्ष आम्ही दोघी एकत्र काम करतोय. जर जेव्हा मी दोन हजार दोनला कामावर लागली तर माझे वडील शिक्षक असल्यामुळे माझ्याकडे ते बाय बर्थ आलेलं आहे शिक्षणातलं आणि मला आवड पण होती आणि देवानी मला तो म्हणजे खूप चांगल्या संधी दिली आहे की मुलांबरोबर मी राहते आणि मला खूप आवडतं मुलांबरोबर राहायला. मी मुलांबरोबर असले की मी जास्त आनंदी राहते. तर मी सगळ्यात सुरुवातीला जेव्हा जागेचा प्रॉब्लेम होता तर मी इथली वस्ती पातळीवरचीच राहणारी असल्यामुळे मी माझ्या घरातूनच अंगणवाडी सुरू केली आणि पंधरा वर्ष मी घरातच अंगणवाडी चालवली आणि खूप तो चांगला अनुभव होता. त्यानंतर योगायोगाने मला हा हॉल मिळाला आणि या हॉलच्या ज्या अध्यक्ष होत्या वाघमारेताई, त्यांनी मला म्हणजे पालकसभा घेऊन लोकांना कन्व्हिन्स केलं की आपण हा हॉल अंगणवाडीसाठी देऊयात, ही अंगणवाडी आपल्यासाठी आहे. आणि मग तेव्हापासून मी इथे कार्यरत आहे आणि खूप म्हणजे खूप चांगला अनुभव आहे माझा या वस्तीतला आणि मला लोकांचा खूप सपोर्ट आहे. व्यायाम केला की काय होतं? एनर्जी मिळते हो की नाही आपल्याला? फ्रेश राहतो आपण, फ्रेश. म्हटलो की काय करतो? आरशात बघतो आणि आपण खुश होतो. काय होतो? खुश होतो. हा आहे आरसा. काय आहे? आरसा. काय आहे? काय आहे? दे त्याला. आरशात बघा, हसायचं आरशात बघून. थोडा मोठा पाहिजे. बघ बरं त्याच्यात बघ, बघ आरशात बघ. काय ह्या चमच्यापेक्षा हा चमचा, ह्या चमच्यापेक्षा हा चमचा सगळ्यात म्हणजे सगळ्यात लहान. Watermelon, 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 papaya, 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 चिकू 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 fruit salad, fruit salad. Very good. ताली बजाओ. चला चला, कोणाला मानव सगळ्या ह्याच्यात भाग घ्यायला लागला.
विचार केला की ह्याला पण नर्सरीला टाकू. आता ती ज्युनियर के जीला मध्ये आहे आणि हा जर विचार केला की आता ह्याला नर्सरीला टाकू. पण आम्ही माझ्या दुर्वाच्या वेळेस पंचवीस हजार रुपये भरलेली फी नर्सरीला. आणि नंतर तिथं मी बघितलं एक वर्षभर तिला काय काय शिकवतात, काय अभ्यास घेतात का. पण नंतर असं लक्षात आलं की जे इथं अंगणवाडीमध्ये शिकवतात आत्ता तेच तिला नर्सरीला पण शिकवतात. म्हणून मग आम्ही ह्याला माझ्या मुलाला नर्सरीला ॲडमिशन घेतलं.
सुनते नहीं ना, तो यहाँ टीचर लोगों का अच्छे से ख्याल रखते हैं, वो अच्छे से एक्टिविटी होती है सब, तो वो उसमें भाग लेता है, तो घर पर भी हमको सब करके दिखाता है। और ये मेरे मामा का लड़का है ना, ये ज़्यादा बात नहीं करता है, पाँच साल का हो गया वो, पर वो ज़्यादा मतलब बोल नहीं सकता, तो वो यहाँ आया ना तब से बातें कर रहा है, बोल रहा है, बहुत शब्द आ रहे हैं उसको।
और वो स्कूल भी जाते हैं?
हाँ, तो मतलब वो बहुत फर्क पड़ गया उसमें.
हम्म.
खूप छान.